एका म्हणता भले अनिका सहजीची निंदले, काही न करिता सायास सहज घडले ते दोष. बरे वाईटांचे नाही मज काही साचे, तुका म्हणे वाणी खंडोनी राहावे चिंतनी. अर्थ, एखाद्या व्यक्तीला बऱ्याच माणसामध्ये चांगले म्हटले तर बाकीच्यांची निंदा सहजच घडते. या कृतीमध्ये कोणत्याही प्रकारचे कष्ट न करता दोष घडला जातो. कोणालाही बरे वाईट म्हणणे म्हणजे माझ्या ठिकाणी राहिलेच नाही, त्यामुळे माझ्याकडून पापच घडत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, वाणीने कोणालाही निंदा न करण्यासाठी मनावर नियंत्रण घालून सतत नामाचे चिंतन करत राहावे. रामकृष्ण हरी.